नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांचा महत्त्वपूर्ण प्रश्न हा आहे की ज्यांच्याकडे प्रिंट नाही आहे असे बरेच उमेदवार आहेत ज्यांच्याकडे सेल्फ certified किंवा ड्राफ्ट कॉपी अशी दोन्ही प्रकारची प्रिंट नाही आहे. काही उमेदवार आहेत ज्यांच्याकडे certified नावाची प्रिंट आहे आणि काही उमेदवार आहेत ज्यांच्याकडे ड्राफ्ट कॉपीची प्रिंट आहे. तर हे काय करू शकतात किंवा यांचा फॉर्म हा फिलअप झालेला आहे किंवा नाही असा प्रश्न त्यांना पडत आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे प्रिंटच नाही आहे कोणत्याही स्वरूपाची त्यांनी नेमकं त्यांचं काय समजावं आणि त्याकरिता काय करू शकतात की आपला फॉर्म certified आहे किंवा नाही हे कसं चेक करू शकतात याविषयीची परिपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहू शकता आणि तुमच्या ज्या विद्यार्थी मित्रांना ही सेम प्रॉब्लेम आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना नाही आहे तरीसुद्धा मनामध्ये काही त्यांच्या डाऊट्स असतील तरी ते हे क्लिअर होतील या व्हिडिओ नंतर. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपला महत्त्वपूर्ण जो अपडेट आहे हा अपडेट तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला म्हणजेच Rockstar Virat Pawarला सबस्क्राईब करायला आणि सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायलाही विसरू नका, कारण हा अत्यंत महत्त्वपूर्ण असे सर्व अपडेट्स तुमचे कन्फर्म आणि एकदम व्यवस्थित क्लिअर करणारा एकमेव चॅनल आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला महत्त्वपूर्ण म्हणजे ज्यांचा आपण गोष्ट माहिती घेत आहोत की प्रिंट कोणकोणत्या स्वरूपाची असते, त्यामुळे तुम्हाला महत्त्वपूर्ण दोन्ही प्रिंट कोणत्या कोणत्या असतात म्हणजे ड्राफ्ट कॉपी कोणती असते आणि certified कोणती असते कॉपी याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया, म्हणजे तुम्हाला हे तिन्ही मुद्दे एकदम क्लिअर असे समजून जातील. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे ही जर स्वरूपाची कॉपी असेल तर याचा अर्थ असतो तुमच्याकडे ड्राफ्ट कॉपी आहे आणि ही ड्राफ्ट कॉपी जी आहे वॉटरमार्क असलेली ही, याचा अर्थ जर तुम्ही जेव्हा फॉर्म अपडेट केलेला आहे शेवटी आणि तुमच्याकडे अपडेट करून जी प्रिंट काढली ही जर ड्राफ्ट कॉपीची असेल तर तुम्ही ह्या पवित्र पोर्टलच्या प्रक्रियेच्या डेंजर झोनमध्ये आहात आणि तुमचा फॉर्म हा अजूनही व्हेरीफाईड झालेला नाहीये, ते असे उमेदवार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला certified प्रिंट म्हणजे काय असते ही पाहू शकता तुम्ही. येथे जो शिक्का जो तुम्हाला दिसत आहे तो सर्टिफाईडचा शिक्का दिलेला आहे आणि याबरोबरच साईन सुद्धा आहे, त्यामुळे ही जी प्रिंट आहे ही certified प्रिंट आहे आणि ज्या उमेदवारांकडे त्यांनी जे शेवटी फॉर्म हा फिलअप केलेला आहे आणि त्यांच्याकडे certified नावाची जी प्रिंट आहे जी मी तुम्हाला स्क्रीनमध्ये दाखवत आहे ती जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची अडचण नाहीये. तरीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो, आपण तुमच्या शंकेचं निरसन करिता महत्त्वपूर्ण तीन मुद्दे घेतलेले आहेत, त्या अनुषंगाने तुम्हाला दोन्ही मुद्दे सांगितलेत, म्हणजे ड्राफ्ट कॉपी काय असते आणि certified कॉपी काय असते आणि आता या अनुषंगाने कोणत्या प्रकारात कोणकोणते विद्यार्थी मोडत आहेत आणि त्यांच्या अडचणी ह्याचं सोल्युशन आपण घेऊयात.
आता विद्यार्थी मित्रांनो, ड्राफ्ट कॉपी आणि certified कॉपी दोन फरक तुम्हाला महत्त्वपूर्ण कळाले असतील. आता ज्यांच्याकडे आपण ज्या प्रिंट स्वरूपाच्या तीन प्रकारच्या प्रिंटची माहिती घेत आहोत, ज्यांच्याकडे प्रिंट आहे त्यांच्याकडे मग त्यांच्याकडे ड्राफ्ट कॉपी आहे की certified कॉपी आहे ते पाहणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे प्रिंट नाही आहे आणि त्यांना माहीतसुद्धा नाही की त्यांचं ड्राफ्ट कॉपी आहे की certified आहे त्यांच्यासाठी, आणि ज्यांच्याकडे प्रिंट अवेलेबल आहे तरीसुद्धा त्यांनी शेवटी अपडेट केलेलं आहे मग ते certified झालेलं आहे किंवा नाही, मग ह्या सर्व गोष्टीचं निरसन तुमच्याकडे होऊन जाईल. तर पहिला महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे ज्यांच्याकडे फॉर्म अपडेट तुम्ही केलेला आहे, आता ज्या उमेदवारांनी एकाच खेपेमध्ये फॉर्म अपडेट केलेला आहे त्यांनी फॉर्म certified केलेला आहे आणि त्यांच्याकडे सर्टिफाईडची प्रिंट आहे, त्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारची चिंता घेण्याची गरज नाही किंवा कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची गरज नाही. आता दुसरे उमेदवार ज्या उमेदवारांकडे त्यांनी फॉर्म पहिल्यांदा अपडेट केलेला होता आणि त्यांच्याकडे certified प्रिंट होती, परंतु जेव्हा त्यांनी सेकंड टाइम फॉर्म अपडेट केला आणि त्यानंतर त्यांच्याकडे ड्राफ्ट कॉपी आहे किंवा त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी माहिती फिलअप करायच्या ऐवजी तिथे काही क्वेश्चन मार्क किंवा काही चौकोन रकाने आलेले आहे, तर ते उमेदवारांसाठी थोडंसं प्रॉब्लेम आहे. म्हणजे त्या उमेदवारांना म्हणजे आता तुम्हाला हे महत्त्वपूर्ण मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की तुम्ही फॉर्म हा किती वेळा अपडेट केलेला असेल, म्हणजे दोन वेळा किंवा तीन वेळा केलेला असेल, तर तुमचा जेव्हा तुम्ही शेवटी अपडेट केलेला आहे त्या शेवटी अपडेट केल्यानंतर तुम्ही फॉर्म हा सबमिट केलेला आहे का, certified केलेला आहे का, आणि certified केल्यानंतर तुमच्याकडे मी सांगितली तशी certified प्रिंट आहे का हे पाहणं गरजेचं आहे. ओके, आणि ज्या उमेदवारांकडे मग तुम्ही तिसऱ्या वेळा करा किंवा दुसऱ्या वेळा केलेला असेल, जे तुमचं शेवटी तुम्ही अपडेट केलेला असेल त्यानंतर तुमच्याकडे सर्टिफाईडची प्रिंट असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची गरज नाही. आता दुसऱ्या प्रकारचे उमेदवार ज्यांनी फॉर्म certified केलेला आहे पण त्यांनी प्रिंट काढलेली नाहीये, मग फॉर्म certified केल्यावर तुम्हाला मोबाईलमध्ये ओ टी पी येतो आणि त्याच्यावर तुमची प्रि फॉर्म हा certified झाला याची माहिती मिळालेली असते, तरीसुद्धा काही उमेदवारांकडे तो मेसेजसुद्धा सेव्ह नसेल आता आणि त्यांना वाटतं आपण तेव्हा certified केलेलं होतं पण प्रिंट काढायचं किंवा प्रिंट सेव्ह पण केलेली असेल पण त्याचं झेरॉक्स त्यांनी काढून ठेवलेलं नसेल, असे उमेदवारसुद्धा बरेच आहेत की त्यांना आता लक्षात येत नाहीये की त्या तेरा हजार जे नॉन व्हेरीफाईड म्हणून माहिती आलेली आहे त्याच्यामध्ये स्वतःचा नंबर आहे का हे त्यांना प्रश्न असतो. तर त्याकरिता एन I सीचा हेल्पलाईन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. फक्त त्याच उमेदवारांकरिता ज्यांच्याकडे कोणत्याही स्वरूपाची प्रिंट नाहीये, certified नाहीये, ड्राफ्ट नाहीये किंवा कोणतीही प्रिंट त्यांच्याकडे अवेलेबल नाहीये आणि त्यांच्याकडे स्वतःचा मेसेजसुद्धा नाहीये की काय आहे आपल्या फॉर्मची कंडिशन, ते उमेदवार इथे आपल्या एन I सीवर तुम्ही माहिती विचारू शकता. हा हेल्पलाईन नंबर आहे आणि या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही विचारताना तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्टी म्हणजे तुमचा सेट टेट क्रमांक हा सांगायचा असतो आणि तुम्ही अपडेट केलेला असेल तर त्या अपडेटची डेटसुद्धा ते तुम्हाला विचारू शकतात. त्यामुळे ह्या दोन गोष्टी ह्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. उगाच मजा म्हणून तुम्ही कोणत्या इतर उमेदवाराचा टेट नंबर देऊन माहिती पाहण्याकरिता किंवा मग स्वतःचाच नंबरची पूर्ण माहिती तुम्ही न काढताच त्यांना फोन करून विनाकारण त्यांना त्रास नका देऊ अशी माझी तुम्हाला नम्र विनंती राहील.
त्यानंतर तिसरे उमेदवार ज्यांच्याकडे ड्राफ्ट कॉपी आहे आणि आता त्यांच्याकडे जे त्यांनी शेवटी अपडेट केला होता त्यानंतर त्यांच्याकडे ड्राफ्ट कॉपी आहे आणि आता त्यांना मध्ये जेव्हा लॉग इन करायला जात आहे तेव्हा लॉग इन सुद्धा येत नाहीये, कारण तिथे तुम्हाला प्रश्न येत आहे की you are not verified your basic information आणि त्यामुळे तुम्ही लॉग इन सुद्धा करू शकत नाहीये. तर अशा उमेदवारांनी काय करायचं? आता महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे या ड्राफ्ट कॉपीवाल्या उमेदवारावर पवित्र पोर्टलवर समजा नवीन टाइम टेबल आला, म्हणजे आता सध्या फिक्स माहीत नाही की हा टाइम टेबल येणारच आहे किंवा नाही. आता दोन ते तीन तारखेपर्यंतचा हा वेळापत्रक दिलेला आहे, आज जो दिलेला आहे त्या अनुषंगाने, तर उद्याच्या तीन तारखेला जो टायमिंग संपेल त्यानंतर पवित्र पोर्टलवर कोणती नवीन सूचना येते का हे पाहणं गरजेचं आहे. या सूचनेवर जर ड्राफ्ट कॉपीच्या उमेदवारांना संधी दिलेली असेल तर त्याचा टाइम टेबल पाहणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते जर टाइम टेबल आलाच तर आपण आपल्या चॅनलवर लगेचच अपलोड करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांनी ड्राफ्ट कॉपी आहे त्यांना पवित्र पोर्टलला व्हिजिट करणे आणि नवीन टाइम टेबल येतो का हे पाहणे याशिवाय सध्या तरी दुसरा कोणता पर्याय उपलब्ध नाहीये. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट घेतली. हे अपडेट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. अजून तुमचे काही इतर असेच महत्त्वपूर्ण अडचणी असतील ज्याचं सोल्युशन तुम्हाला माहीत नाहीये ते कमेंट करा. त्या सोल्युशनवर तुम्हाला जर मोठा तुमचा कोणता असा संभ्रम असेल त्यावर एक व्यवस्थित व्हिडिओज बनवावा लागेल असं मला वाटत असेल तर याप्रमाणे तो व्हिडिओ बनवून तुमच्याकडे ती माहिती शेअर केली जाईल. परंतु जर तो छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतील तर ते तिथल्या तिथे तुम्हाला त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.